तुकाराम महाराजांवरती मराठीमध्ये दोन चित्रपट आले, मालिका सुद्धा आली, चित्रपट आले, नाटक आलं. पण तुकाराम महाराजांचं चरित्र जे खऱ्या अर्थाने सोळाव्या शतकातलं पथदर्शक असं चरित्र आहे, अनेकांना वाट दाखवणार आहे, अनेकांच्या समस्यांवरती उत्तर शोधणार आहे, आध्यात्मिक वाट जोपासणार आहे. तर अशा एका अलौकिक पुरुषावरती संपूर्ण भारतभरात पोहोचेल, त्यांना कळेल अशा भाषेतला चित्रपट आला नव्हता. या चित्रपटाच्या निमित्ताने संत तुकाराम महाराजांचं चरित्र फक्त मराठी पुरतं मर्यादित न राहता ते संपूर्ण भारतभर हिंदी भाषेमध्ये पोहोचेल आणि हा सगळ्यात जास्त आनंद आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी प्रदर्शित झालेल्या छावा या चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र संपूर्ण महाराष्ट्रात माहिती झालं. तानाजी चित्रपटामुळे तानाजी मालुसरे यांसारख्या अद्वितीय योद्ध्याचं चरित्र संपूर्ण जगाला माहिती झालं. त्याच पद्धतीने आता या हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांचंही अलौकिक चरित्र भारतवर्षात सगळ्यांपर्यंत पोहोचेल असा विश्वास वाटतो. मी फक्त हे इंट्रोडक्टरी बोलतोय, नंतर आपण प्रश्नांकडे येऊया. मी शीनालाही तिचं इंट्रोडक्शन, शीना आपका इंट्रोडक्शन दीजिए.
नमस्कार, अ, मेरा नाम शीना चौहान है और फिल्म में मैं अगली जीजाबाई का किरदार प्ले कर रही हूँ। और अ, मैं यहाँ पर पहली बार पुणे में संत तुकाराम महाराज का हमारा आज प्रमोशन स्टार्ट होने जा रहा है। So thank you so much, बहुत आभारी है कि आप यहाँ आए और हमें आशीर्वाद दीजिए, हमारी फिल्म को आशीर्वाद दीजिए। जी
आज आपका बर्थडे है तो हम सबके ओर से आपका हैप्पी बर्थडे।
जी जी, शुक्रिया शुक्रिया। मुझे लगता है इससे बड़ा गिफ्ट नहीं हो सकता कि सुबोध जी, शिवा और हम ये फिल्म लेके आपके पास आए हैं, तो हमें ब्लेस करिए, क्योंकि यही सबसे बड़ा गिफ्ट है हमारे लिए।
आप सभी को नमस्कार. अ, मैं शिवा सूर्यवंशी. इस फिल्म में बाबा जी की भूमिका को निभाया है मैंने और भाग्यवश, संयोगवश इस फिल्म के प्रोडक्शन से जुड़ा रहा, तो उसे एक तरह से प्रोड्यूसर के तौर पर भी जुड़ा रहा हूँ और मैं भारत भूभाग के उत्तर प्रदेश से संबंध रखता हूँ और सौभाग्यवश चूंकि इस फिल्म से जुड़ने की वजह से मुझे जगत गुरु संत तुकाराम महाराज के जीवन चरित्र और अ, को समझने का, जानने का नजदीक से मौका मिला. उसके लिए मैं अपने प्रोड्यूसर का, अपने डायरेक्टर का.
सगळ्यात पहिल्यांदा मराठीमधला जुना संत तुकाराम हा एक क्लासिक चित्रपट आहे, त्याची तुलनाच होऊ शकत नाही. विष्णुपंत पागनीस यांनी तुकाराम महाराजांची केलेली भूमिका ही अद्वितीय भूमिका आहे. आजही अनेक कॅलेंडरवरती त्यांचाच फोटो आपण तुकाराम महाराजांचा बघायला मिळतो. त्यामुळे त्या चित्रपटाची कुठेही तुलना न करता किंवा मध्यंतरीच्या काळात चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित जितेंद्र जोशींनी केलेल्या तुकाराम महाराजांवरचे चित्रपट आपण मराठीतला पाहिला.
मला असं वाटतं की प्रत्येक दिग्दर्शकाला, प्रत्येक निर्मात्याला त्याच्या त्याच्या चित्रपटातून काहीतरी वेगळं मांडायचं असतं. म्हणजे आधीच्या लोकांनी चुकीचं मांडलेलं असतं का? नाही. मला असं वाटतं की ही सगळी महापुरुष मंडळी आहेत आपल्याकडची, ही इतकी अलौकिक आहे की तुम्ही प्रत्येक जण, जसं मी सात आंधळ्यांची गोष्ट आहे की त्यांना हत्तीसमोर उभं ठेवलं, एकाला सोन दिसली, एकाला शेपूट दिसले, एकाला पोट दिसले, एकाला सोने दिसले, तर प्रत्येक जण त्या हत्तीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघत होता, इतकं त्याचं अजस्त्र स्वरूप होतं. तसे ही सगळी महापुरुष मंडळी की त्यांच्याकडे तुम्ही ज्या अँगलनी बघाल तिथनं तुम्हाला त्यांचं विलक्षण स्वरूपच तुम्हाला दिसतं. या चित्रपटाचे निर्माते गौतम हे आहेत चेन्नईचे, पण आहेत विठ्ठल. त्यांना संत तुकाराम महाराजांविषयी माहिती होती आणि त्यांची मनापासून इच्छा होती की आपण संत तुकाराम महाराजांवरती हिंदीमध्ये चित्रपट करावा की जेणेकरून त्यांचं कार्य संपूर्ण भारतभर पोहोचेल. या विचारातून या चित्रपटाचा प्रवास सुरू झाला. आदित्य ओम या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि या दोघांच्या माध्यमातून सुरू झालेला प्रवास आता फायनली रिलीज पर्यंत पोहोचला. अठरा जुलैला हा चित्रपट रिलीज होईल. संत तुकाराम महाराज हा खरं तर पंचवीस वर्षापूर्वी केला असता तर माझ्या आयुष्यातला पहिला बायोपिक असता, कारण पंचवीस वर्षापूर्वी विजय तेंडुलकरांनी तुकाराम महाराजांवरती चित्रपट लिहिला होता आणि त्या चित्रपटातल्या तुकाराम महाराजांच्या रोलसाठी त्यांनी माझं कास्टिंग केलं. त्या चित्रपटाची मेकअप ट्रायल झाली, लुक टेस्ट झाला, विक्रम गायकवाडनी माझा मेकअप केला, त्याचं फोटो सेशन झालं, पण तो चित्रपट कधीच फ्लोअरवरती गेला नाही, तो चित्रपट झालाच नाही. मधल्या काळात माझ्याकडे तुकाराम महाराज वेगवेगळ्या पद्धतीने आले, कधी नाटकाच्या माध्यमातून आले, कधी मालिकेच्या माध्यमातून आले, कधी चित्रपटाच्या माध्यमातून आले. फायनली विनय आपटेंनी हिंदी मालिका केली होती छत्रपती शिवाजी महाराजांवरती, त्याच्यामध्ये दोन सीन मी संत तुकाराम महाराजांचे केले. या गोष्टीला आता पंधरा वर्ष होऊन गेली. या वर्षी माझ्या कारकिर्दीला पंचवीस वर्ष होत आहे आणि पंचवीस वर्ष होत असताना जो पिक्चर माझा पहिला पिक्चर असता संत तुकाराम, तोच पिक्चर पुन्हा एकदा पंचवीसाव्या वर्षी माझ्या आयुष्यात आला. तुकाराम महाराज माझी पाठ सोडत नाही. मला असं वाटतं माझं काहीतरी देणं राहिले त्यांना, ते कदाचित घेतल्याशिवाय ते माझी पाठ सोडणार नाही आणि मलाही त्यांची पाठ सोडायची नाही. त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातून जो माझा पहिला चित्रपट होता जे आपल्या महाराष्ट्राचं अत्यंत लाडकं, आवडतं, आदराचं, प्रेमाचं असं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. तर त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं व्यक्तित्व मला साकारायला मिळालं याच्यापेक्षा भाग्याची दुसरी कुठली गोष्ट असू शकते. आणि प्रत्येक चित्रपट जे माझ्याकडे चरित्रपट आले ते मी काय बायोपिक करायचं म्हणून केले नव्हते. काही काही कल्पना माझ्या डोक्यात आल्या, त्याच्यावरती बालगंधर्व झाला, त्याच्या पुढचं कुठलं चरित्रपट मी ठरवून केलं ते माझ्याकडे येत गेले. आता ही इतकी मोठी मंडळी जर माझ्या आयुष्यात येत असतील, आपल्या घरात आलेली लक्ष्मी आपण लाथाडतो, तर हे प्रत्यक्ष लक्ष्मीचं सरस्वतीचं असं स्वरूप आहे, प्रत्यक्ष भगवंताचं स्थान आहे, ते जर का माझ्याकडे येत असेल तर मी का नाही? ज्या ज्या वेळेस मी बायोपिक करायचं नाही असं ठरवतो त्या त्यावेळेस एक एक वेगळा विलक्षण बायोपिक माझ्याकडे येतो. आता मी नाही म्हणायला सुरुवात केली कारण त्यानंतर त्यांनी अजून कोणीतरी मोठं व्यक्तिमत्व माझ्याकडे. आताही मी एक हिंदी चित्रपट करतोय, तोही अशाच एका मोठ्या महापुरुषावर आहे, तोही त्याचं शूटिंग आता नुकतंच मी संपवलं, तोही तुमच्या समोर आहे.
तर या चित्रपटाच्या निमित्ताने आनंद हे की आपल्या मातीतल्या एका विलक्षण पुरुषाचं चरित्र आज संपूर्ण भारतभरात माहिती होणार आहे या चित्रपटाच्या माध्यमातून. या चित्रपटात बदल काय केले तर मला असं वाटतं की हा चित्रपट जेव्हा संहिता त्याची पूर्ण झाली तेव्हा ज्यांचा तुकाराम महाराजांचा अभ्यास आहे अशा प्रत्येकाकडनं ती संहिता आपण तपासून घेतली, त्यातले उल्लेख आपण तपासून घेतले आणि त्याच्यानंतर आपण चित्रीकरणाला सुरुवात केली. माननीय सदानंद मोरे सर यांच्या मार्गदर्शनाने या संहितेतले प्रत्येक मुद्दे आपण तपासून घेतले, त्यांनी ओके केल्यानंतर आपण चित्रपटाला शूटिंग केली. त्यामुळे केवळ मनाने त्यांनी काही लिहिलेलं नाहीये, तर त्याचा अभ्यास करून त्याच्या पाठीमागे नेमकं आपल्याला काय भूमिका मांडायची, तो संत तुकाराम प्रभात टॉकीजचा ते जितेंद्र जोशींनी केलेला, मला असं वाटतं हे दोन्ही वेगळ्या पद्धतीने तुकाराम महाराजांकडे बघितल्यानंतर केले गेलेले चित्रपट होते. हा चित्रपट हा अतिशय भक्तिमय मार्गाने केलेला आहे, कारण मुळात जे निर्माते आहेत तेच विठ्ठल भक्त आहेत आणि त्यांचीच इच्छा होती मला तुकाराम महाराजांकडे चित्रपट करायचा. त्यामुळे त्याची सुरुवातच भक्तीने झालेली, त्याची सुरुवातच समर्पणाने झालेली. त्यामुळे हा चित्रपट संपूर्णपणे तुकाराम महाराजांच्या भक्तिमय प्रवासाला आदरांजली किंवा त्याला त्याला विनम्र अभिवादन करून त्यांच्या पायाशी आपण चरणावरती ठेवतो अशा पद्धतीचा हा चित्रपट आहे की जेणेकरून एक भक्त आणि ज्याची भक्ती करतो तो विठ्ठल यांचं एक नातं कसं होतं हे संपूर्ण नातं तुकाराम महाराजांचं आयुष्य, त्यांचं कुटुंब, त्यांचं विठ्ठलाशी असलेलं नातं, त्यांचं समाजाशी असलेलं नातं, त्यांनी लिहिलेल्या कविता, त्यांनी लिहिलेले अभंग, त्यांनी त्या काळात केलेलं काम, काम म्हणजे काय फक्त अभंग लिहिण्याचं नाही, तर खऱ्या अर्थाने समाजातल्या ज्या काही अन्यायकारक घटना होत्या त्या प्रत्येक घटनेचं त्यांनी आपल्या अभंगांमध्ये प्रवचन केलं आणि ते समाज सुधारण्याचं आपल्या कार्यातलं काम करत गेले. म्हणजे संत ज्ञानेश्वर नामदेव महाराजांपासून सुरू झालेली ही एक भागवत परंपरा इतक्या इतक्या उत्तम पद्धतीने, ज्याला आपण म्हणतो की ज्ञानदेव रचिला काळा तुका झालासे कळसे, म्हणजे तुकाराम महाराजांचं कार्य आपल्या लक्षात येतं या एका अभंगात, या एका म्हणीत. आणि वेगवेगळ्या घटकातल्या समाजातल्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन त्यांना शहाणं करण्याचं, समंजस करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. मला असं वाटतं की त्यांचा वेध अडीच तासाच्या चित्रपटात घेणं ही खूप अवघड आणि प्रचंड अवघड गोष्ट आहे, पण ती ज्याला आपण म्हणतो की आपण त्याचा शोध घेऊ शकत नाही, पण तरी सुद्धा त्यातल्या त्यात आमच्या निर्मात्यांना, लेखकाला, दिग्दर्शकाला जे त्यांचे काही गुण, त्यांचे जे काही महत्वाचे प्रसंग जाणवले ते ते घेण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये तुकारामांचे अभंग जे आहेत ते महाराजांचे अभंग तसेच मराठीत ठेवले, बाकी संपूर्ण चित्रपट हिंदीमध्ये आहे, पण अभंग मराठीत जे अभंग त्यांचे घेतलेत ते जी गाणी आहेत ती अर्थातच हिंदीमध्ये, पण अभंग मात्र मराठीतच आहे. त्यामुळे त्या अभंगांची गोडी, त्या शब्दांची गोडी सुद्धा त्या लोकांपर्यंत पोहोचेल असा हा चित्रपट आता तयार झाला.